प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांती मित्रांनो, ज्या घडीची आपण वाट पाहत होतो तो क्षण आता आलेला आहे. प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होणार आहे. आजची रात्र ही वैऱ्याची रात्र आहे. डोळ्यात तेल घालून जागे राहा. तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी धनदांडगे करतील, यावाना त्यांचे प्रयत्न सुरू झालेले असतील. आज जागोजागी हे लबाड लांडगे दबा धरून बसलेले आहेत. तुमच्या वस्त्यांमध्ये तुम्ही जगताय की मरताय हे पाहण्यासाठी कधीही न आलेले लबाड लांडगे आज मात्र तुमच्या वस्त्यांमध्ये रात्रभर फिरणार आहेत, पैशाचे पॉकेट घेऊन. अर्थात ते तुम्हाला विकत घेण्यासाठी आपण देखील इतकं स्वस्त बनवू नका. आपल्या अडीअडचणी सोडविण्यासाठी जो आपल्या मदतीला धावून आला, जो आपल्या आपल्यावरती अन्याय अत्याचार होत असताना आपल्यासाठी लढायला उभा राहतो, छातीची ढाल करून तो आपल्या अंगावर, तुमच्या आमच्या अंगावरले वार तो आपल्या अंगावरती झेलतो, अशा उमेदवाराला विसरू नका. तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या प्रभागामध्ये जे कोणी आपल्या समाजाचे उमेदवार असतील, आंबेडकरी विचारांचे उमेदवार असतील, अशा उमेदवारांना मतदान करा. आपलं अस्तित्व दाखविण्याची हीच ती नामी वेळ आहे, सुवर्ण संधी आहे. राजकीय दृष्ट्या आम्ही जिवंत आहोत, एक आहोत, संघटित आहोत, हा संदेश देण्यासाठी आपल्याला मतदानाच्या दिवशी आपल्या मतदानाचा अधिकार बजवायचा आहे. बाजार बांधून ठेवला या धनदांडग्यांनी, पैशाचा पाऊस पाडणं लावला या धनदांडग्यांनी. त्याच्या विरोधामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता हा आपल्या पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीला उभा आहे. आपला पक्ष आंबेडकरी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा कोणताही पक्ष असो, त्या पक्षांच्या माग, त्या संघटनेच्या माग उभा राहा. वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा आवाहन केलंय, आपलं अस्तित्व दाखवा, गाफील राहू नका, विकल्या जाऊ नका, आपलं स्वतंत्र अस्तित्व दाखवा. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी सुद्धा आवाहन केलंय, तुमच्या मतांची किंमत आता दाखवण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही किती अनमोल आहात, तुम्ही राजकीय दृष्ट्या किती सक्षम आहात हे दाखविण्याची आता वेळ आलेली आहे.
आपल्या पक्षाला मतदान केलं की आपलं मत वाया जाते असा अपप्रचार मीडियाच्या माध्यमातून इथले प्रस्थापित पक्ष करतात. आंबेडकरी पक्षांना मतदान करू नका, नाहीतर तुमचं मत वाया जाईल, असा अपप्रचार हे मीडिया प्रस्थापितांच्या सांगण्यावरून करत राहते. त्याचं थोबाड फोडण्याची वेळ आलेली आहे. आम्ही आमच्याच पक्षाला मतदान करून आम्ही आमच्याच उमेदवाराला निवडून आणू शकतो. अरे कालपर्यंत आजपर्यंत आम्ही तुम्हाला निवडून आणले, आमच्या मतांच्या जीवावरती तुम्ही निवडून आलाय, आता आम्ही आमचे उमेदवार निवडून आणू. आमच्या हक्काचा प्रतिनिधी, आमच्या रक्ताचा प्रतिनिधी, आमच्या जीवाभावाचा प्रतिनिधी, आमच्या आंबेडकरी विचारांचा प्रतिनिधी, आमच्या संविधानाचा प्रतिनिधी, आमच्या भारतीय लोकशाहीचा प्रतिनिधी, आमच्या दुःखा सुखामध्ये धावून येणारा आमचा प्रतिनिधी आम्ही आमच्या मतांवरती निवडून आणू हे दाखविण्याची आता वेळ आलेली आहे. आपला उमेदवार, आपलं निशान निवडा, लोकशाही अधिक मजबूत करा. कारण ज्यांना तुम्ही जे परकीय जे प्रस्थापित पक्षांचे उमेदवार आहे त्यांना आपण जर उद्या मतदान केलं ते निवडून येतील, आपल्या मतांच्या जीवावरती, आपल्या मतांच्या भिकेवरती ते निवडून येतील. परंतु हेच निवडून आलेले गद्दार उद्या बेमान होणार नाही, उद्या दुसऱ्या पक्षाला विकल्या जाणार नाही याची गॅरंटी काय? आज ज्या पक्षाच्या चिन्हावरती उभे आहेत त्या पक्षाच्या चिन्हावरती आपण जर शिक्कामोर्तब केलं, त्यांना निवडून दिलं, तर उद्या हे निवडून आलेले प्रतिनिधी दुसऱ्या कोणत्या पक्षाला विकला जाणार नाही याची गॅरंटी काय? ते पक्षांतर करणार नाही याची गॅरंटी काय? परंतु आमच्या हक्काचा माणूस जर उद्या निवडून आणला आम्ही आमच्या मतांवरती, तर तो मात्र आमच्यासाठी खपेल, आमच्यासाठी झटेल, आमच्यासाठी लढेल याची खात्री आपल्याला आहे. आणि म्हणून आपल्या हक्काचा माणूस आपण निवडून आणा, गाफील राहू नका. आणि विशेष म्हणजे मतदान अवश्य करा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक भारतीयांना दिलेला तो मतांचा अधिकार आहे, तो बजावलाच पाहिजे, तो अधिकार बजावलाच पाहिजे. मतदान करा भारतीय लोकशाही सुदृढ करण्यासाठी, भारतीय लोकशाही संवर्धित करण्यासाठी मतदानाचा, बाबासाहेबांनी दिलेल्या मतदानाचा अधिकार बजावलाच पाहिजे. जय भीम.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.